जय हिंद, जय हिंद. बघा आता इकडे लक्ष द्या. सगळ्यात पहिलं पहिलीची मुलं, हे काय आहे अक्षर वाचा बरं. कमल. हे काय आहे? आवाजच नाही. Very good. घर. चला वाचा. काय आहे? व. Very good. काय आहे? आणि हे काय बरं? हे तर लगेच ओळखलं. कसं काय बरं? चित्र काढलंय मी, बरोबर ना? चित्र काढलंय ना? दुसरीच्या मुलांनी तुमचा अभ्यास करायचा आहे. पहिलीच्या मुलांनी लक्ष द्या इकडे.
मॅडम कोणतं लिहायचं पण
र चा रफार, र चा जोड जोड शब्द लिहायचे, शब्द लिहायचे. तुम्ही जोड अक्षर लिहिले की नाही आता? आता जोड शब्द कसे लिहिणार? समजा ग च्या पोटात र दिला, ग्रह, बरोबर. त्याच्यानंतर अजून सांगा ब्रश, आहे की नाही? अजून सांगा, अजून सांगा बरं, आठवत आहे का? चक्र.
चक्र.
तुम्ही सांगा दुसरीची मुलं, वैष्णवी, गंगाराम, सांगा अजून शब्द. र र चे जोड शब्द, पोटामध्ये र, आ ग्रह झालं.
ग्रह.
अजून अजून सांगा. वैष्णवी लिहिते काहीतरी. वैष्णवी वाचून दाखव जरा शब्द काय काय लिहिले. उभी राहा, वाचून दाखव पटापट काय काय लिहिलेत बरं तू.
श्रेया.
जोरात वाच.
श्रेया, श्रावणी, प्रगती, प्रतिज्ञा, चक्र.
हा हा हा. अजून आहेत ना तिकडं?
प्रगती, प्रगती, प्रगती चक्र.
बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बाई, बघू दे तुझे मला. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हे सगळे वाचून दाखव मला. चल, हे इकडचे पण सकाळी लिहिलेले पण वाचून दाखव सगळे. हा वाचा.
क्रूर,
हा
शूद्र,
हा
अब्रू, चंद्र, ग्रह, चक्र, भ्रू, स.
हम्म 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 हम्म. काय काय आहे?
ब्रश,
ब्रश. हा
क्रश, क्रम,
हा हम्म
प्रेम,
हम्म. तो डबल झाला. हा हे वाच.
प्रेम, प्राणी, प्राण,
हम्म हम्म जोरात.
प्रिया, प्रीतम, प्राणी, प्रकाश.
हम्म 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 व्हेरी गुड. टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. सगळ्यांनी लिहायचे शब्द. मी सगळ्यांचं वाचन घेणार आहे. बघू कोण जास्त शब्द लिहितंय. मुलांची नावं, अजून परत काय काय तुम्ही लिहू शकतात. चला आता इकडे या. पहिलीच्या मुलांचा अभ्यास बघा, इकडे या. चला लवकर पटकन लक्ष द्या. पहिलीची मुलं, दुसरीची मुलं, तुम्ही तुमचा अभ्यास करा. सगळ्यांचं लक्ष आहे का पहिलीच्या मुलांचं? जय हिंद बोला एकदा. जय हिंद. हा, व्हेरी गुड. थांब आता, आता बघ मी काय सांगते ते. आता परत एकदा हे अक्षर वाचायचे, पण आवाज पत्र्याच्या वरतून बाहेर गेला पाहिजे, तुमच्या घरी गेला पाहिजे आईपर्यंत. हा, मी बघते बेटा, थांब, इकडे लक्ष दे पहिल्यांदा. अरे तुझं झालं पण लिहून.
मॅडम.
अरे वा वा. थांबा, मी सांगते पहिले थोडं तुम्हाला, त्याच्यानंतर मी बघते. हा चालेल. चला बसा खाली.
मॅडम.
चला इकडे इकडे फळ्याकडे लक्ष द्या. One two three, attention here. इकडे लक्ष द्या. हा, वाचा परत एकदा अक्षर. चला. व काय आहे? The. Very good. टाळ्या वाजवा जोरात एकदा. असं नाही, असं नाही. आता आहे ना, मी तुम्हाला काल एक टाळी शिकवली होती. कोणती बरं? हा, चाकाचा खोडरबर आहे बघा. ए बघू दे, गाडीच्या चाकाचा खोडरबर घेऊन आलेत.
मॅडम, माझ्याकडे पण आहे.
ब्रुम आहे ना, खोडतं त्याने.
हो.
हा छान. चला चला, मी तुम्हाला काल एक टाळी शिकवली होती. कोणती बरं ती? कोणती? मज्जा येते. Fantastic, fantastic, very good. आता आता हे हे झालं. आता इकडे मुंगळ्या येतात. तुम्ही गोड खाल्लंय काहीतरी, तुम्ही गोड खाल्लेला आहे. नका मारू, चावेल तो, जाईल तो. त्याला धक्का नाही लावायचा तो. आप नको पवित्रा, असं मारतात का? बिचारा आहे तो, त्याने काय केलंय तुम्हाला? तो जाईल त्यांच्या बाजूने रस्त्याने त्याच्या. चला इकडे लक्ष द्या.
आरुषीच्या एकदा चावला.
झालं? अरे वा, हे शब्द पण झाले. ए आता मनी मावचं बघूया. इकडे लक्ष द्या. हा हा, अरे नंतर लिहा, पहिले लक्ष द्या. हॅलो, जय हिंद. हा, फळ्याकडे लक्ष, अटेन्शन ऑन ब्लॅक बोर्ड. चला, ब ए ट, बॅट. कशाचं चित्र आहे? चला, क ए ट, कॅट. कशाचं चित्र आहे? कॅटचं. कॅट म्हणजे काय? मांजर नाही, मांजर. हा, आणि बॅट म्हणजे काय? ला-, लाकडाची फळी. लाकडाची फळी असते का नाही? खेळतात आहे? ए ए ए ऐका, मला एक सांगा, मला कान किती आहेत? तुमचे तोंड किती आहेत सगळ्यांची मिळून? सगळ्यांची मिळून, सगळ्यांचे मिळून
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
किती तोंड आहेत?
आठ, आठ,
पहिलीचे तोंड किती आहेत सगळे? आठ नाही आहेत,
दहा, दहा.
दहा तर मुलंच आहेत आणि अकरा मुली. दहा आणि अकरा झाले किती?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकवीस. हा, आता ऐका, मोजू नका, मी सांगते. एकवीस तोंड आहेत तुमची. किती तोंड आहेत?
वीस.
एकवीस. आणि माझे कान किती आहेत?
दोन.
आणि तुम्ही सगळे जर एकदाच बोलायला लागले तर माझे कान राहतील का? मला कळेल का तुम्ही काय बोलले ते?
मॅडम, एक एक.
मला कळेल का तुम्ही काय बोलले ते? म्हणून तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा तुम्हाला काही सांगायचं तेव्हा पहिल्यांदा बोट वर करायचं, है की नाही? मग मी सांगेल, मग उभं राहायचं, मग सांगायचं. हा, की लगेच मॅडम आम्ही खेळतो, मॅडम आम्ही पण खेळतो, मॅडम आम्ही पण खेळतो आणि गोंगाट, है की नाही? आता इकडे लक्ष द्या, चला अटेन्शन here, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
मॅडम, परूने मुगलीला मारली.
आता हे कोण मारलं का? काय करावं ग पल्लू? नाही मारलं. कुठं मारलं? जिवंत आहे पल्लू. हात नको लावू बेटा, काय नाही करत ते, निघून जाणार ते, लक्ष नका देऊ.
मॅडम, एकदा आम्ही सीमायला तिथे जातेला त्या मुगला चावलेला.
हा, चावलेला अगं, मग ते शेतामध्ये आपला पाय वगैरे पडतो ना तेव्हा चावतो. वर्गामध्ये तुम्ही त्याला धक्का नाही लावला तर तो निघून जाणार गुपचूप तिकडून बाजूबाजूने. धक्का नाही लावायचा, बसून जा, हलू पण नका, हलू पण नका.
आता
ते बघ गौरी, तुला भीती वाटते का? उठ तिथून, चल तू तिकडे बस जा, मागे बस, राहू दे त्याला जागा तिथे खेळायला. खेळ त्याला म्हणा इथे आमच्या वर्गात. तो इकडे शिकायला आलाय, शिकायला आलाय.
मॅडम, खेळतो.
वेदना नीट बस. चला आता परत एकदा हे वाचा. कोण वाचेल?
मी मॅडम.
ब ए ट, बॅट. वाचा आता.
C
C A T, पण सी ला बोलायचं क. काय बोलायचं?
क
क
क
ए ट. Very good.
चला लिहून घ्या, चला पटकन. ज्यांचं झालंय त्यांनी, ज्यांचं झालंय, हा रांगेत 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 लिहायचं.
मॅडम माझं झालं. मॅडम माझं झालं.
चला चला चला, झालं पण.
हो.
बापरे, हुशार पोर आहे.
मॅडम ना ते पण माझे होते.
दोन्ही पण झाले.
हो मॅडम, मॅडम माझे पण झाले दोन दोन.
बाप, बघू दे कसं अक्षर काढलंय. अक्षर कसं काढलंय बघू दे मला पहिलं. बघू दे. थांबा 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 थांबा.
मॅडम पण दोन दिलं. मी मॅडम दोन दिलं.
दोन्ही लिहिलं.
मॅडम मी
बापरे. आता आपण असं दाखवतो का सगळे एक साथ? कसं दाखवतो बरं? लाईन करतो की नाही? चला लाईन करा. मी तिकडे बसणार आहे खुर्चीवर, तुम्ही लाईन करा. चला लाईन करा, लाईन करा पटकन.
मॅडम आम्ही
लाईन केल्याशिवाय नाही. चल प्रगती दे वही, बघू दे प्रगती. वरती दिनांक टाकलेत का प्रगतीनी?
नाही.
पण मी जे दिलं ते लिहिलंच नाही प्रगती. तू ज्ञपर्यंत लिहून आणले बघून अंकल्पीतून. मी दिलेलं कुठे? फळ्यावर दिलेलं. हे लिहायचंय फळ्यावरचं प्रगती बेटा, हे लिहून आण चल. बघा याने किती छान लिहिलंय. B A T bat, C A T cat. Mat नाही काढता आली तुला? चित्र काढायचं ना मॅटचं. जा बरं काढून आण मस्त मस्त. वर दिनांक टाक. अरे वा पवित्राने, पवित्र इकडे नाही लिहायचं बाळा, ह्या लाल रेषेमध्ये इकडे नाही लिहायचं.
हो.
हा इकडे लिहायचं फक्त. क ख कशाला लिहिलं तू?
हो.
हे नाही लिहिलं कमल, हे लिही ना कमल घर. चल हे पण लिहून आणायचंय. चला आता कोण आले अजून?
अनुज.
अनुज बेटा, तू चित्र नाही काढले का?
नाही काढतात.
चित्र येत नाही का तुला? नाही येत? किती सोपं आहे, मी सांगते ते. आता काय कर, इथं अशी रेषा मार सरळ, अशी सरळ रेषा मार, अशी अशी अशी. हा आता इथं परत एक अशी रेषा मार सरळ. हा आता इथून अशी वळवून घे. तशी नाही रे, सरळ वळवायची फक्त अशी. अक्षय तुला येते ना बेटा? तुला येते ना चित्र? याला सांग बरं अनुजला कसं काढायचं. हा आता इथून याला अशी दांडी दे.
मॅडम पाणी पिऊ. मॅडम पाणी प्यायला जाऊ.
मे I drink water असं बोलायचं. काय बोलायचं? बोल. May I drink water?
May I drink water?
Yes, you can drink water. चला काय सांगितले बोलायला?
May I drink water?
नाही नाही, तिला लघवीला जायचं शिवन्या, मग तिने काय बोलायचं?
May I drink water?
अरे लघवीला जायचंय तिला.
May I wash? May I washroom?
May I washroom?
नाही. मॅडम पाणी पिऊ.
विसरून गेले, विसरून. May I go to washroom असं बोल.
Washroom.
चल नाही निक्षा,
May I go to? May I wash go to पाणी प्यायला.
go to washroom. चला, may I drink water?
May I
May I go to drink water? Yes, go.
परत तेच का?
काय सांग काय सांगणार?
कसं विचारायला सांगितलंय मी? Very good. वरती दिनांक टाक बेटा. आणि हे काय करायचं माहिती का? हा कॅट आहे ना, हा हा बॅट वेगळा शब्द आहे हा इकडं, आणि कॅट हा थोडा लांब दूर लिहायचा थोडासा. हा चला परत एकदा लिहून आणतो. इथं लिहा असं रांगेत लाईन पाडून. व्हेरी गुड, छान. वरती दिनांक नाही टाकले बेटा तू. तिकडचं पण लिही ना ते कॅट बॅट लिहून आण. चल एबीसीडीच्या वहीमध्ये. ज्या मुलांना येत नाही ना चित्र काढायला, तुमच्या मित्रांनी शिक मित्राकडून शिकून घ्यायचं. हा छान, व्हेरी गुड. मित्राकडून लिहून घ्यायचं.
मॅडम.
हम्म अरे रे रे रे, वहीचे पानं कसे झालेत, फाटून गेले सगळे. हां छान लिहिले, चित्र पण छान काढलेत. आता हे शब्द परत लिहायचेत खाली, तिकडचं पण लिहायचं राहिले अजून बॅटचं, इंग्रजीच्या वहीत लिहायचंय ते. बघू दे निशा, निशाने वहीचं काय केलंय निशा. हां ठीक आहे निशा. आता तिकडचं लिही बेटा एबीसीडी. हे परत लिहिते का एकदा छान अक्षरात? छान लिहिलंय तू, परत एकदा लिही. हां सुंदर अक्षरात लिहून काढ. हां व्हेरी गुड. आलं ना आता बॅट काढायला? आता कॅट पण शिक, दोन गोल काढायचे, मग डोळे काढायचे, येणार वरती कान काढायचे. हे बघा अंशनी पण आणले मस्त काढून. मनीमाव तर लई छान काढली, मनीमाव तर लई आवडली मला. आता हे अंशला सांगावं लागेल कसं लिहायचं आहे ना. अंश अंशला सांगितल्याशिवाय मी एकटीने त्याला कळत नाही ना. चला आता अंशला सांगूया आपण.
मॅडम
असं बोल, may I go to washroom?
may
Yes. तुला पण जायचंय? जा.
मॅडम
कसं विचारायला सांगितलं तुला? तू दुसरीला आहे, तुला शिकवलंय ना मी हे. कसं?
May I drink water?
अय वॉशरूमला जायला काय वॉटर बोलतात का? Drink water.
Madam, वॉशरूमला जाऊ.
हा
पाणी प्यायला मॅडम.
वॉशरूमला बोला, तिघांनी पण बोला. May I go to washroom?
May I go to washroom? Washroom.
जा.